रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मी सांगितलं, बाबा हे पहिलं गोष्ट करा की ती गोदावरी स्वच्छ करा. काही नाही झालं ना तरी चालतंय. मी ज्या विक्रांत मतेंबरोबर एकदा गेलो त्या बोटीत बसून सकाळच्या वेळेला, अहो बघवत नव्हतं, जवळजवळ दोन दोन मीटरपेक्षा मोठे पाईप, पंधरा वीस पाईप, आणि इतकी घाण पडत होती सकाळची आणि संध्याकाळची लोकांची मलमूत्र सगळं बघवत नव्हतं. आणि तेच पाणी रामकुंडामध्ये येत आहे. काय म्हणाले होते श्री श्री रविशंकर मागच्या कुंभमेळ्यामध्ये, मैं नहाऊंगा बात ही नहीं, उंगली तक नहीं डुबाऊंगा, पीने का तो सवाल नहीं. कारण त्यांना माहिती होती पाणी एवढं अशा प्रकारचं आहे. आणि ते जवळ असं नाही का बा शंभर मैलाच्या वरती आहे, जवळच एक फरलांगच्या आतमध्ये एवढे घाण आतमध्ये येते. शेवटी आपण तो गोमुख करून तिथे जे नळ लावून सांगितलं, बाबा हे पाणी घेऊन जा कमंडलूमधून, हे नका करू. ते जर झालं, हे पाप आहे. आम्ही पॉलिटिशियन करीत असलेलं मोठं पाप आहे. लोक येतात देशातून परदेशातून पाणी घेऊन जातात, का तर ते पवित्र पाणी आहे. ते पाणी आपण त्यांना पाहिजे. काहीच नाही केलं तरी चालेल, हे करायला बाकी करण्यासारखं खूप आहे. मी मागे सांगितलं, आमच्याकडे आरोग्य विद्यापीठ आहे, पण त्या विद्यापीठाला कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, हॉस्पिटल नाही. एक कोरोनाच्या वेळेला पवार साहेबांनी त्या, त्या विद्यापीठाला सांगा मग डॉक्टर द्यायचे, ते म्हणजे आमच्याकडे एक सुद्धा डॉक्टर नाही, विद्यापीठ आहे. शेवटी पंधरा हेक्टर म्हणजे बघा आता पंधरा म्हणजे तीस एकरपेक्षा जास्त जमीन आणखी जोडली त्याला, महानगरपालिकेकडून घेतली, ती जोडली त्याला, मूळची जी आहे विद्यापीठाची जागा, सगळं तयार झालं. बाकीच्या आणि जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी ठराव पास झाला, नवीन आलेले सगळे जे काही मेडिकल कॉलेज ते प्रायव्हेट पार्टिसिपेशन करायचे. आम्ही सगळं आमचं नाही, एकमेव आपला आहे की आम्ही सांगितलं इथे विद्यापीठ आहे, पूर्ण पैसे सरकार खर्च करेल. ते झालं, आमचं झालंच नाही. नंतर मी पहिलं काय झालं आणि मग आता कळलं की एक ऑफिसर निघाले, म्हणाले हा सगळा ही सगळी जागा जी आहे ती स्वदेशी आहे, म्हणून विद्यापीठ तोडून टाका ते.
दोन गोष्टी करा, एक तर मला तिथे हॉस्पिटल आणि कॉलेज बांधायला परवानगी द्या आणि ते विद्यापीठ तोडून टाका, फॉरेस्ट आहे ना. आणि मग आम्ही ते काढलं, ते कधी ते दीडशे दोनशे वर्षापूर्वी तो काहीतरी ते बॉम्बे नावाने काहीतरी ते कागदपत्र त्याच्यावर, आणि एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे त्रेसष्ट सगळ्या ठिकाणी विद्यापीठाचं नाव आहे, गुरुचरण म्हणून लिहिलेलं आहे, काही काढतात. आता रोज मी दोन चार आमचे पे रोज लागले त्याच्या पाठीमागे, ते कुठेही होईल, पण मैदान नाही काही नाही, एवढ्या एवढ्या जागेमध्ये करायचं. अहो ही जवळजवळ चाळीस एकर जागा आपल्याला वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी तिथे होण्यासाठी, आणि आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही. सुदैवाने जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं आपण असंच करूया, चांगलं करूया. नंतर गोवर्धन कलाकार नव्याण्णव आपण तिथे गाळे बांधलो, आता त्याला आपण गती देतो. ही कामं आपल्याला एक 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 खूप कामं करता येण्यासारखे. आदिवासी क्रीडा प्रबोधिनी आम्हाला पाहिजे, नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे आम्हाला पाहिजे, कृषी टर्मिनल मार्केट आम्हाला पाहिजे, दादासाहेब फाळके चित्रसृष्टी मुंडेगावला साधुग्राम तर कायमस्वरूपी काय करणार आहेत त्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. प्रत्येक ते शेतकरी सुद्धा अडचणीत आणि कुंभमेळा आला का अधिकारी पण अडचणीत, त्याचं काहीतरी करा, त्याच्यातून मार्ग नक्की निघू शकतो. आणि माझी खात्री आहे की यासाठी जे आहे फडणवीस साहेब याच्यावर पूर्णपणे लक्ष देऊन मार्ग काढू शकतात. आम्ही त्याच्यासाठी आग्रह धरणार आहोत. एवढंच नाही तर द्वारका ते नाशिक रोडला चौपदरी डबल डेकर उड्डाण पुलाची मागणी केली आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्याच्यातून तो टनेल तयार करतो, तो सुद्धा आम्ही पाहिला, म्हटलं करा, हरकत नाही, परंतु ट्रॅफिक जे आहे स्मूथ असली पाहिजे. पोलिसांना जे आहे कोणीतरी जे आहे ट्रेनिंग द्यायला पाहिजे. मी पोलीस कमिशनरला सांगितलं, एक तर तुमची पोलीस तरी मुंबईला पाठव, नाही तर मुंबईची एक टीम तुमच्या पाठवतो की कशा रीतीने तर ट्रॅफिक जे आहे कंट्रोल करा, सिग्नल तर लावा, मग कुठे थांबवायचं, कसं थांबवायचं सांगून सांगून. आणि तुम्ही आम्ही सुद्धा जे आहे अहो याच्यात लक्ष घालणार की नाही, की ते फक्त आमचंच काम आहे आणि गिरीश भाऊ तुमचं काम आहे, तुमचं काम काय आहे याच्याबद्दल काय बोलणार नाही काही. आम्हाला हे करून द्या, ते करून द्या, ते करून द्या. अरे पण कचरा साफ झालाच पाहिजे शहरातला. रस्त्यावर आलेले जे अनधिकृत कामं जे आहेत ते थांबली पाहिजेत, निघाली पाहिजेत. तुम्ही बोलणार नाही, फक्त आम्हीच बोलायचं, तुम्ही करा, मंत्री आहे, हे कसं चालेल? हे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत आपल्याला करता येण्यासारख्या. मी एवढंच तर नाशिक आपलं अतिशय सुंदर आहे, अजूनही काही बिघडलेलं नाही. रिंग रोडचं आपण म्हणतो आहोत, तुम्हाला मी सांगतो, मागच्या वेळेला कुंभमेळ्याच्या अगोदर खूप रिंग रोड रिंग रोड ऐकले, मी गप्प बसलो आणि दोन रिंग रोड केले, एक आउटर रिंग रोड आणि एक इनर रिंग रोड आहे की नाही? आउटर रिंग रोड म्हणजे का, तुम्हाला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे तर कावनाईवरून, घोटीवरूनच तुम्ही त्र्यंबकेश्वरला जा, पहण्यावरून. कावनाई पण सुधारून टाकली आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पण तयार केला. नाशिकमध्ये न येता मुंबईच्या माणसाला त्र्यंबकेश्वरला जाता येतो आणि तिथून त्याला धुळ्याला जायचं असतो तर तो डायरेक्ट म्हसरूळला उतरतो. धुळ्यावरून आलेला माणूस त्याला पुण्याला जायचं आहे, नाशिकमध्ये येऊ नको, ओझरवरूनच तुला त्याला रस्ता दिला. पण ते शिंदे म्हणून जे आहे सिन्नरजवळ, तिथं तो रस्ता निघतो बाहेरच्या बाहेर. आउटर रिंग रोड आहे. इनर रिंग रोड तो सुद्धा आहे. माझं मागणं तेच आहे, नवीन काय काढायचं काढा आणखी रिंग रोड, माझं म्हणणं नाही. अरे पण आहे त्याची पण जरा दुरुस्ती वगैरे करून रुंद वगैरे केलं तर खूप काम होणार आहे. Ring road ring road ring road करा. ते नसेल तर मग आणखी कशाची मागणी? आमच्याकडे फ्लायओव्हर पाहिजे, फ्लायओव्हर पाहिजे. कशाला पाहिजे फ्लायओव्हर? अरे आम्ही मुंबईला सुद्धा जे आहे तो एक एक दोन दोन मिनटं थांबतो की नाही त्या सिग्नलवर? तुम्हाला अर्धा मिनटं थांबत थांबता येत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, याचं कारण त्यांना ते पाहिजे आहेत ना, तर आमच्या इकडे काही लोक असे आहेत नाशिकमधले, त्यांना फक्त त्यांची नजर भलतीकडेच आहे. ते फ्लायओव्हर त्यांना वेगळ्याच कारणासाठी पाहिजे आहे. ताई हसून राहिलेले आहेत, त्यांना माहिती आहे. अरे कशाची खा त्याचा तो आपला आता तो काय तुझा तो एक चांगला आहे मग छत्री आणि ती एक मुलगी घेऊन उभी आहे, ते कुठला तो चौक आहे रे भाऊ?
सिटी है ना? हा, हो, रात्रीच्या वेळेला असं वाटतं आपण परदेशात आलो, असे तर लाईट्स वगैरे पण असे अनेक ठिकाणी दिसतं. बांधा तिकडे म्हणे काय फ्लावर काय म्हणजे मग त्या लोकांचं काय व्हायचं ते होईल, यांचं कल्याण. आणि मग त्या फ्लायओव्हर कोण थुकतंय, कोणतरी पोस्टर लावतंय, म्हणजे खालची घाण जी आहे ती वरती आणा आणि लोकांना दाखवा. असं आहे आमचं घाण नाशिक. आता काय करता, कोणी बोलत नाही तुम्ही लोक. अशा गोष्टींना ठीक आहे, फ्लावर जिथे पाहिजे तिथे पाहिजे, पण नको तिथे. चांगलं काम करायला खूप वाव आहे ना, बोलायला खूप होईल आता. पण तुम्हाला आता त्यांना पण उशीर होतोय, ते पण डायरेक्ट आले, मी पण डायरेक्ट मुंबईहून आलो. त्यांना पण उद्या सकाळी जे आहे झेंडावंदन करायचं आहे. आपल्याला तुम्हाला सुद्धा सगळ्यांना हजर राहायचं आहे. आता हे फार चांगलं झालेलं आहे, विकणार तर तुम्ही आहोत, पण एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी नाशिकचे ही जी एन्व्हायरमेंट खराब होईल, कचरपट्टी वाढेल, अनधिकृत कामं वाढतील, त्या दिवशी हे तुमचे एक्सपो तुम्हाला बंद करावे लागतील, लक्षात ठेवा. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एकत्र येऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल, लढावं लागेल की नाही हे बरोबर नाही. तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढता, परंतु हे सुद्धा तुमच्यासाठीच आहे ना, छगन भुजबळांच्यासाठी आहे काय? तर हे तुम्ही एकत्र राहा, आम्ही तुम्हाला मदत करू. एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ, या न्यायाने आपण काम करूया. कुंभमेळाही चांगला होईल, तुमचंही चांगली विक्री होईल, चांगले चांगली घरं बांधा, शहर स्वच्छ ठेवा, अस्वच्छ करणाऱ्याच्या विरुद्ध उभे राहा, एवढंच मी सांगतो आणि माझं लांबलेलं भाषण हे संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रेडाई नाशिक आयोजित प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस याचं आपण नुकतंच उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझ्या सोबत उपस्थित असलेले नामदार गिरीश महाजन, आमदार डॉक्टर राहुल अहिर, आमदार सीमाताई हिरे, क्रीडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर, जितेंद्र साहेब ठक्कर, कुणाल पाटील, तुषार संकलेचा, अर्जन भालोटिया, ऋषिकेश कोते, अनिल आहेर, मनोज खमसरा, दीपक चंदे, नरेश कुलकर्णी, लक्ष्मण सावजी आणि बरेच जे आहेत समोर सुद्धा बसलेले आहेत, माजी प्रेसिडेंट वगैरे आणि माझ्या सर्व बांधवांनो आणि भगिनी, अतिशय उत्तम रीतीने जे आहे हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे. आणि त्या निमित्तानं क्रीडाई नाशिकचे सगळे पदाधिकारी, बांधकाम, रिअल इस्टेट मधील सर्व उद्योजक, आर्किटेक्ट, अभियंते, बँकिंग, फायनान्स क्षेत्रातील सर्व प्रतिनिधी, मान्य पाहुणे, सगळ्यांचं जे आहे मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर.